नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक 2 मी चित्रकार कसा झालो या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, उत्तर लिहा. लेखकाने पाठात कलेसंबंधी वर्णिलेले दोन शब्द. उत्तर आहे या प्रकारे, पहिली कला आहे चित्रकला आणि दुसरी कला आहे मूर्तिकला, त्यालाच आपण शिल्पकला सुद्धा म्हणतो. प्रश्न क्रमांक 2, काय ते सांगा. त्यातील अ, मूर्तीला तडे जाऊ नयेत यासाठी लेखकाला सापडलेला उपाय. उत्तर, मूर्तीला तडे जाऊ नयेत यासाठी लेखकाला सापडलेला उपाय गाईचे शेण लावून त्यावर घोड्याची लीद लावणे. दुसरा प्रश्न आहे लेखकाचा कॅनव्हास. उत्तर, पाण्याच्या प्रवाहामुळे गुळगुळीत सपाट झालेले लांबरुंद पसरलेले काठालगतचे खडक. प्रश्न क्रमांक 3, आकृती पूर्ण करा. लेखकाने त्याच्या खेड्याचे सांगितलेले विशेष. उत्तर आहे या प्रकारे निसर्गरम्य आणि सुसंस्कृत. लेखकाच्या खेड्याचे सौंदर्य वाढवणारे घटक. उत्तर आहे घनदाट जंगल, दुसरा आहे निळे डोंगर, तिसरा आहे हिरवी राने आणि चौथा आहे दुथडी भरून वाहणारी नदी. प्रश्न क्रमांक 4, योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे, आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे या प्रकारे. पिवळा दगडांपासून, जांभळा काटेसावरीच्या फुलातील परागकणांपासून, भगवा शेंद्री झाडाच्या बियांपासून आणि हिरवा झाडांच्या पानांपासून. प्रश्न क्रमांक 5, एका शब्दात उत्तर लिहा. बांबूच्या कोवळ्या काडीपासून तयार व्हायचा. उत्तर आहे ब्रश. दुसरं, चित्र काढण्यासाठी वापरला जाणारा कागद. उत्तर आहे दगड. तिसरं, लाल भडक मातीपासून तयार केल्या जायच्या. उत्तर आहे मूर्ती. पुढचं आहे ओलं असताना जसं असतं तसंच वाळल्यावरही राहतं. उत्तर आहे शेण. आणि घोड्याच्या शेणाला म्हणतात. उत्तर आहे लीद. प्रश्न क्रमांक 6, तुमच्या इच्छा तीव्र असतील तर साधनांशिवाय साधना करता येते या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. उत्तर, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण आटोकाट प्रयत्न करतो. इच्छा पूर्ण करण्याची जिद्द असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी मनात एखादे ध्येय खोल रुजले पाहिजे व त्याचा का ध्यास असायला हवा.
इच्छा पूर्ण होत नाही म्हणून मध्येच प्रयत्न सोडून देणे हे दुर्बल मनाचे लक्षण आहे. कधीकधी इच्छापूर्तीची साधने मिळाली नाही अशी तक्रार ऐकू येते. हेही तितकेच बरोबर नाही. इच्छा तीव्र असतील तर साधनांशिवाय ती पूर्ण करण्याची उमेद हवी. खरी साधना जो करतो त्याला साधनांशिवाय इच्छेचे फळ मिळते. म्हणजेच इच्छा फलद्रूप कृती करण्यासाठी साधनांशिवाय साधना करता येते. खेळूया शब्दांशी. खाली दिलेल्या शब्दातून नाम व विशेषण ओळखून त्याच्या योग्य जोड्या लावा. नामे आणि विशेषणे बघा या प्रकारे: निळे डोंगर, राने हिरवी आणि दाट सावली. निळे, राने आणि दाट ही नामे आहेत, तर डोंगर, हिरवी आणि सावली ही विशेषणे आहेत. शोध घेऊया. विविध झाडांपासून रंग तयार केले जातात, याची आंतरजालाच्या मदतीने माहिती मिळवा. उत्तर: निळा नीळपासून, तांबडा मेहंदीपासून, पिवळा हळदपासून, जांभळा जांभळापासून आणि गुलाबी बीटपासून. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक 2 मी चित्रकार कसा झालो या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.